नमस्कार भावानो, आज काय चाललंय ते तुम्ही सर्वजणच बघताय. सकाळी अंकिता ताईंनी बाईट दिली. आत्ता एक 2-3 तासापूर्वी विठ्ठल नानांनी बी बाईट दिली एक. नक्की यात खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं? विठ्ठल नाना म्हणतात माझ्याकडं पुरावा आहे आणि खरंच पुरावा आहे मित्रांनो त्यांच्याकडं. आणि अंकिता ताई म्हणतात मला लाईट बिल सुद्धा भराय पैसे नव्हते, एवढी परिस्थिती माझी गंभीर होती. नक्की बोलायचं कोणाविषयी हेच कळलं नाही. काहीही असो, पण मला असं वाटतंय अंकिता ताईंनी आज जी बाईट दिली ही नाही द्यायला पाहिजे होती खरं म्हणायचं म्हणजे, कारण त्यांनी विठ्ठल नानांचं भरपूर काय सांगत बसले होत्या, त्यात ती चुकीचं बोलल्या जरा, त्यामुळे विठ्ठल नानांनी पण एक बाईट दिली. पण विठ्ठल नाना चुकीचं बोलले नाहीत, ते म्हणले ती माझी बहीण आहे आणि उलट तुम्ही जे वाईट कमेंट करतात त्यांनी त्या वाईट कमेंटसुद्धा करू नये अंकिता ताईंच्या विषयी. आणि त्यांना जर काय अडचण असेल तर त्यांनी सांगितले स्वतः भावाच्या घरी यावं बहिणीनं. अजून काय बोलले पाहिजेत विठ्ठल नाना? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो? आता बोलण्यात काय राहिलंच नाही असं मला तर असं वाटतंय. आणि आत्ता जी चाललंय हे असं चालू नाही, प्रत्येकजण आपापल्या मार्गानं राहतोय करतोय, बरोबर आहे, ते चालू राहू द्या, चांगलं चाललंय तसं. कुणी कुणाची उडी धुनी काढणं हे चांगलं नाही. आज ताई काय बोलतील, उद्या नाना काय बोलतील, उद्या नाना काय बोलतील, परत ताई काय बोलतील, हे असलं करणं ही चांगली गोष्ट नाही. आणि विठ्ठल नाना तर स्वभावानं खरंच शांत माणूस आहे. मला असं वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय ती तुमच्यापाशी आहे, पण मला जे काय वाटतंय ती मी तुम्हाला सांगितलं. ह्यात चुकी कुणाची आहे नक्की हेच कळलं नाही. बरं असून द्या मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ नक्की काय म्हणायचे, कुणाची चूक आहे ही कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.